नमस्कार. ठरलं तर मग या सिरियलचा 8 ते 10 ऑगस्ट या तारखेचा Promo टीव्हीवर दाखवत आहेत. तर ठरलं तर मग या मालिकेत पुढील भागात काय होणार आहे, चला जाणून घेऊया. तर ठरलं तर मगच्या मागील भागामध्ये पाहिलं की अन्नपूर्णा आजी सायलीला म्हणते की माझी आणि कल्पनाची खूप मोठी चूक झाली, आम्ही माणसं ओळखायला चुकलो आणि घराच्या चाव्या सायलीकडे देतात. तेव्हा सायली चाव्या घेण्यास नकार देते. तेव्हा पूर्णा आजी म्हणते की यापुढे तूच घराची जबाबदारी घेऊ शकते असा माझा विश्वास आहे आणि सायलीला मिठी मारते. सायलीची तर सगळ्या सुभेदार फॅमिलीने माफी मागितलेली असते. त्यानंतर किल्लेदार आणि प्रतिमा देखील अन्नपूर्णा निवासमध्ये येतात आणि सायलीची माफी मागतात आणि म्हणतात की आपण सायलीची तर माफी मागितली, पण सगळ्यात आधी आपण मधुभाऊंची माफी मागितली पाहिजे. आपण त्यांना खूप चुकीचे समजलो, त्यांचा सगळ्यांना खूप मनस्ताप होतो. म्हणून मधुभाऊंची माफी मागण्यासाठी किल्लेदार आणि सुभेदार कुटुंब वात्सल्य आश्रमामध्ये जातात. आश्रमामध्ये गेल्यानंतर अन्नपूर्णा आजी सायलीला म्हणते की आतापर्यंत आम्ही तुला खूप चुकीचे समजलो, त्याबद्दल आम्ही सगळे कान पकडून तुझी माफी मागतो. अन्नपूर्णा आजी कान पकडते, तसेच रविराजसुद्धा कान पकडून सायलीची माफी मागतात आणि अर्जुनचे वडील प्रताप यांनी तर सॉरीची नेमप्लेट पकडून माफी मागितली आहे. त्यावर सायली सगळ्यांना सांगते की मी तुम्हाला माफ करेन, पण एका अटीवर मी तुम्हाला माफ करेन. ती अट आहे की आयुष्यभर तुम्हाला माझ्या हातचे जेवावे लागेल. त्यानंतर वात्सल्य आश्रम खूप दिवस बंद असते. त्या वात्सल्य आश्रमाची सगळीकडे साफसफाई करायला घेते सायली आणि अर्जुनसुद्धा वात्सल्य आश्रमाची जी नावाची पाटी आहे ती आश्रमाच्या वरती लावतो. तर तेव्हा रविराज आणि किल्लेदार प्रतिमा, रविराज, किल्लेदार आणि प्रतिमा वात्सल्य आश्रमातील एका भिंतीवर चित्र काढलेले असतात ते बघतात. म्हणजे वात्सल्य आश्रमामध्ये किल्लेदार आणि प्रतिमा इकडे तिकडे फिरत असतात. ते फिरताना त्यांना भिंतीवर एका चित्र काढलेले दिसते. त्यावेळेस मधुभाऊ तिथे येतात. ते चित्र पाहून प्रतिमा बोलते की हे असंच चित्र माझी तन्वी देखील काढायची. हे ऐकून मधुभाऊंना हे चित्र कोणी काढले हे नीट आठवत नसते, कारण त्यांना प्रिया चित्र काढणार नाही हे मधुभाऊंना माहिती असतं. त्यामुळे हे चित्र नक्की कोणी काढले हे पाहण्यासाठी मधुभाऊ आपल्या खोलीमध्ये जातात आणि सगळीकडे शोधतात. तेव्हा मधुभाऊंना सायलीची ड्रॉइंगची वही म्हणजे चित्रकलेची वही सापडते. त्या वहीवरचे चित्र आणि भिंतीवर काढलेले चित्र अगदी सेम टू सेम म्हणजे जसेच्या तसे असते. तेव्हा मधुभाऊंना समजते की हे चित्र प्रियाने काढले नसून हे चित्र सायलीने काढलेले आहे. हे पाहून मधुभाऊंना आश्चर्याचा धक्का बसतो. तर हा Promo आता टीव्हीवर रिलीज झालेला आहे. त्यामुळे मधुभाऊंसमोर खुलासा झालेला आहे की सायली हीच तन्वी आहे, प्रिया ही तन्वी असण्याचे खोटे नाटक करते आहे. तर चला लवकरच पाहूया पुढील भागामध्ये काय होईल. अशाच नवनवीन माहिती आणि अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.